सांगली विधानसभा निवडणुकीवर काँग्रेसमध्ये आता दुफळी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माजी मंत्री मदन पाटील यांच्या पत्नी काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार जाहीर केला आहे. काँग्रेस पक्षाकडे सांगलीच्या विधानसभेची उमेदवारी मागणी देखील करण्यात आल्याचे जयश्रीताई पाटील यांनी स्पष्ट करत पक्षाने दिली नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असे देखील जयश्रीताई पाटील यांनी जाहीर केलं आहे. जयश्री पाटील या वसंतदादा घराण्यातील सून असून स्वर्गीय माजी मंत्री मदन पाटील यांच्या त्या पत्नी आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये जयश्रीताई पाटील यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा उघड प्रचार केला होता. आता त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचे जाहीर केले आहे. तसेच विशाल पाटील देखील आपल्या पाठीशी असल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे आता काँग्रेसमध्ये इच्छुक असणारे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि जयश्रीताई पाटील यांच्यात उमेदवारीवरून संघर्ष आणि दुफळी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची आम्ही कालच भेट घेतली आणि माझ्याबरोबर अजित सूर्यवंशी, संतोष पाटील, प्रशांत पाटील तसेच कयूम पटवेगार सुद्धा आमचे कार्यकर्ते होते आणि आम्ही आमची उमेदवारीची मागणी त्यांच्याकडे केलेली आहे आणि सांगलीची उमेदवारी ही निश्चित आम्हाला द्यावी असं आम्ही त्यांच्याकडे आग्रह धरलेला आहे. आणि नानाभाऊंनीसुद्धा आम्हाला चांगला पॉझिटिव्ह प्रतिसाद दिलेला आहे आणि कामाला लागा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ असं आम्हाला सांगण्यात आलं. आणि सांगलीची उमेदवारी ही अजून निश्चित झालेली नाही, योग्य वेळी आम्ही योग्य उमेदवार तुम्हाला देऊ असं सांगितलं आहे आणि तुम्ही कामात राहावा.
म्हणजे निवडणूक
मदन भाऊंचा जो 2009 साली पराभव झाला दंगलीच्यामुळे, तो कलंक आम्हाला आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना धुवून काढायचा आहे. त्यामुळे आम्ही ही निश्चितच ही उमेदवारी माझी राहील.
पक्षाने जर तुम्हाला उमेदवारी नाकारली,
कार्यकर्त्यांची काय भावना आहे?
विशाल पाटील पॅटर्न.
नाही, आम्ही पक्षाकडे मागणी केलेलीच आहे आणि पक्ष नक्कीच आमचा विचार करेल, कारण महिलांना उमेदवारी देण्याचं काँग्रेसचं धोरण आहे, त्यामुळे पक्ष निश्चित आमचा विचार करेल. आणि माझी उमेदवारी ही जरी पक्ष देईलच, आम्ही शेवटपर्यंत पक्षाची वाट बघू आणि नसेल तर आम्ही आमची उमेदवारी ठेवणार आणि अपक्ष उमेदवारी लढवणार.